पाऊस यायला लागलाय आणि आता वरती नारळ बांधणार आहे आडावर. शुभकार्याची सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आता ती पट्ट्या लावून घ्या मग कसं.
हे जेवढं वाटतंय सोपं काम, पण तेवढं सोपं नाही आहे. हे सगळं आता बांधून घेणार. हा ढग आलाय म्हणून, नाही तर आता आपण मस्त ड्रोन शॉट घेतला असता, आपला कॅमेरावरती उडवला असता आकाशामध्ये. हे पूर्ण बांधल्यानंतर एकदम भारी वाटणार आहे. जोपर्यंत पत्रा पडत नाही ना तोपर्यंत आहे ना गेटअप येणार नाही, शोभा येणार नाही, पण नंतर भारी वाटणार एकदम.
त्याला गेटअप येणार.
काटकोनात ये. जेवण झालेलं आहे हा.
आपण जी पट्टी आणली ना ती आता वेल्डिंग करून घेतली आहे. नंतर मग जो सिमेंट खिळा असतो तो नंतर मारणार. एकदा याला एकदा अटॅच झाला ना मग काय टेन्शन नाही. माल टाकला ना वरती,
होय, टाकला, लेवल करून घे.
हे बघा ही लाईन दिसते, एका प्रकारे लेवल केली आहे पूर्ण. तो बघा, खालून सपोर्ट देत आहेत ते. हे बघा आता साधारण तरी 3:15 वाजलेत. थोडंसं काम झालं आणि पाऊस आला. पाऊस असेल ना तर हीच मोठी तारांबळ होऊन जाते. हे जे मधलं आहे ना हे फक्त टेम्पररी लावून घेतलं आहे, एक जुगाड केला आहे जेणेकरून वरतून तिथे जायला, तिथून इथे यायला.
कैची मारून पण झालं असतं, पण कैचीपेक्षा भारी काम हे झालं आहे. हे प्रत्येक इथे आहे ना, आता हे जे पोल आहेत ना, तर याच्यावर हा जो आहे ना 3-3.25 फुटाचा जो पाईप आहे, लोखंड आहे, ते वरती लावणार आडासाठी. एकदम क्लीन करून घेते आहे. आणि हा असणार आहे आड. आणि आपल्याला पुन्हा कलर मारावा लागणार आहे. ज्यावेळी पूर्ण काम होईल त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला रेड ऑक्साईड मारावं लागणार आहे. हे बघा, हा जो पिलर आहे ना, हा पिलर बघा इथे हा रॉड उभा केलेला आहे कटिंग करून, एक 3.25 फुटाचा, आणि आड उभा झालेला आहे. उद्या सकाळी लवकर येऊन आपल्याला पूजा करायची आहे.
इथे चॅनल पर्यंत किती आहे?
नारळ वगैरे आणावा लागणार आहे. अख्खा असतो ना पूर्ण, म्हणजे सोललेला नसतो तो. हे बघा, इथे एक लावलाय, इथे एक लावलाय रॉड हा, आणि तिथे एक लावलाय.
नाही मध्ये वेल्डिंग मारा नको आधी. ते कापूनच घ्यायला लागतात.
तर हे पूर्ण आता हे 3 ठिकाणी नाही, हे प्रत्येक ह्या ठिकाणी गॅप आहे ना त्या ठिकाणी पण लावणार आहेत.
इकडे किती आहे?
14.5 इथे.
हे बघा, एका लेवलमध्ये आलं पाहिजे.
हा बघ किती कापतात ते.
इकडे एक तिकडे एक तिकडे किती?
अजून 3 चॅनल लावायचेत, म्हणजे असं लावलं आहे ना अर्ध 3.25 फुटाचे, तर 1, 2 आणि 3 असे 3 ठिकाणी लावायचेत.
बस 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 राहू दे बस.
यांनी मजबूती एकदम म्हणजे मस्त होऊन जाणार आहे. कैचीने पण झालं असतं, मध्ये कैची मारतात, पण आपण असं वापरलं आहे.
ते वाशे लपटायला सगळे भरून घेणार आम्ही.
याच्यावर लोड येणार ना, म्हणून आपण असं केलेलं आहे.
चालू आहे ना रे, बंद केला की मग बंद केला काय?
मोरव खाली मारून घ्यायचं आणि मग वरती दाबून घ्यायचं.
मध्ये जो गॅप दिसतोय ना, 1 2 3, अजून 3 असे खांब येणार आहेत सपोर्टसाठी, कारण की मध्ये आहे ना ते असं असं हलकंसं होतं त्या साईडला, कारण तिथे जॉईंट आहे ना,
खाली खाली वेल्डिंग वर येतं का
आणि इथे हा जॉईंट आला जवळ, त्यामुळे हा प्रॉपर आहे आणि पुढचा थोडासा असा हलतोय, मग दोघांना पण अजून सपोर्ट द्यावा लागणार आहे.
वरती असंच हवी वेल्डिंग
हे जे पिलर आहेत ना 2, त्यावरती
45 करूया, अडीच अडीच फूट राहून दे. पत्रा अर्धा लागला तर त्याला उद्या चढ नाही मारलं तर.
चला पकड थांब, मी तिथे येतो वरती.
हा नाही, 5 फूट ठेवूया, अडीच अडीच फूट ठेवूया.
रशीद आणून ठेव.
अडीच अडीच फूट ठेवूया बाहेर.
2.5 फूट ठेवायचं, 45 फूट पत्ता हे कापायचं.
रशीद जरा ताणून ठेव.
हे बघा, इथे सपोर्ट दिलेला आहे. हा जो लोखंड आहे ना उभा केला आहे ना आड, तर तो पुढेसा असा होतोय ना, हलतोय, त्यासाठी असा सपोर्ट दिलेला आहे. आणि सांगायचं म्हटलं युवराज पप्पाने एक शब्द मस्त केला आहे की तो प्रॅक्टिकल तर करतोच आहे, पण तो अभ्यास ज्ञान पण घेऊन आलेला आहे. जसं ITI केलं आहे ना युवराजने, तसं तुम्ही पण करा. त्यांनी लांजामधून केलं आहे, तसं तुम्ही राजापूरमध्ये पण आहेत. राजापूरच्या मुलांना सांगतोय की राजापूरला ITIमध्ये ॲडमिशन घ्या, तिथे असेल वेल्डिंगचं वगैरे, तर तुम्ही करू शकता. एक्सपिरियन्स असणं गरजेचं, म्हणजे अभ्यासू असणं गरजेचं आहे, अभ्यासाचं ज्ञान असणं गरजेचं आहे. संध्याकाळचे 5:30 वाजून गेले आणि जोरात पाऊस आला आहे. थोडंसं काम राहिलेलं आहे, कारण की आपण रेती, ग्रीड आणि सिमेंट वगैरे ते काढलं होतं ना, तर ते माल आहे ना, आज माल वापरलेला आहे ना, तो उद्या चालणार नाही. असं ठेवला आपण तो कडक होणार आणि खराब होणार. मग ते त्या ह्याला सांगितलं युवराजला की थोडंसं आहे ना माल आहे ना तो लावून घे कुठल्या तरी एका चिऱ्याला वगैरे, जेणेकरून तो वेस्टेज जाणार नाही, कारण की एक दगडासाठी भरपूर झाला तो माल. तर त्यासाठी बिग थम्सअप. तो बोलला की टाकून देतो. आणि आता आपलं काम थांबवायचं आहे. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा.
खाली बन 5-6 इंच सोडून.
घे कपडा घे.
खाली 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 बा.
अजून
इथे आता.
वरती वरती लाईन.
किती आतुर.
बस. जरा माणूस खाली.
आज करतील घर मग. पाऊस आहे ना. उद्या उद्या सकाळी.
पाऊस आणखी लाईटीचा प्रॉब्लेम ना.
आज नाही मुहूर्त, सकाळी 7 मुहूर्त.
चला घराच्या आडावर आता नारळ बांधला जाणार.
कायमस्वरूपी करायचं.
हा पाऊस येईल वाटतं, येऊन जाईल ती सर, भरला आहे ना तो पाऊस.
दे त्यांना दे.
पाऊस यायला लागलाय आणि आता वरती नारळ बांधणार आहे आडावर. शुभकार्याची सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वरती चॅनल लावून झालेले आहेत. 1 2 3 4 5 6, 6 चॅनल लावून झालं आहे. त्याचबरोबर आडावर नारळ पण लावलेला आहे. आता इथे बघा असा हा पोल लावला आहे सपोर्टसाठी, हा पण घेऊन आलो. एक सांगते 30 फूट घेऊन आलो, जेणेकरून काय होणार, जास्त सपोर्ट असेल ना तेवढं खाली झुकणार पण नाही. आणि लावताना कसं केलं आहे की आपल्याला बघा हे 6 चीर आहेत, 1 2 3 4 5 6, 6 चीर आहे. तर या इथे तर ऑलरेडी सपोर्ट आहे, म्हणून हा इकडचा गॅप सोडून दिला, इथे सपोर्ट नाही दिला आहे, इथे मध्ये दिला आहे, त्याचबरोबर इथे दिला आहे, कारण की तिथे गॅप राहणार आणि तिकडचा तो लोड राहणार.
हा.
चहा पिऊन घ्या. बघा असा चौकोन करून घेतला आहे आणि खाली चिरा टाकला आहे. बघा हा चिरा टाकला, पण आम्हाला थोडासा उशीर झाला, आम्ही आता प्लेट घेऊन आलो आहे. तर चिरा आपल्याला पुन्हा काढून खाली प्लेट टाकावी लागणार, मजबूती होऊन जाईल तो. चौकोन करून घेतला ना तो एक फायदा आहे. आणि आपल्याला पुन्हा याच्यावर माती मारायची आहे आणि हे जे दगड आहेत ना पुन्हा एकदम ठोकून घ्यायचे आहेत. बघा हा धुमस आहे ना त्याने ठोकून घ्यायचा आहे. नशीब देवाने, म्हणजे देवाची कृपा आहे की बाबा पाऊस येतो जातो आहे पण लाईट जात नाही, ते मेन महत्त्वाचं आहे. हे नंतर काम झाल्यानंतर लाईट गेली तरी चालेल, पण रात्री लाईट असणं गरजेचं आहे. दिवसा लोकं आता शेती करतायत, दिवसा गेलं तरी चालेल, घरात आता कोण नसतं सहसा, पण दिवसा पाऊस नाही पाहिजे, रात्री पाऊस पाहिजे, दोन्ही कामं होऊन जाईल.